एक आपली छोटीशी अभ्यासाची खोली बांधू, दर पौर्णिमेला बाया जमतील, दोन तास माणसं जमतील. सरळ सांगायचं, ज्याला असं वाटते की तो बाबासाहेबाचा होय बा तो येईल, ज्याला असं वाटतं की बाबासाहेब त्याचा बाप नव्हे तो नाही येणार, येतच नको मग. थोडंसं तिखट बोलत जा, काय फरक पडते. तुम्ही आपल्या घरासाठी थोडी बोलता, झगडा करणार आहे लोक, समाजासाठीच बोलता की नाही.
बोलने वाला पुन्हा सुरू करून भाऊ इकडच्या विहारापासून तिकडचं विहार करून
तर असं करा, पुन्हा सुरू करा, हां पुन्हा सुरू करा. पहा, आम्ही पहिलं सांगत होतो,
तुमचा सपोर्ट राहील तर करू आम्ही पुन्हा नव्यानं.
आम्ही दोन चार वर्षापूर्वी सांगितलं तर दोन बौद्ध विहार आमच्या संघ आले, मग पुन्हा पुढच्या वर्षी सांगितलं तर चार बौद्ध विहार आले, मग सहा आले, आठ आले.
भाऊचा.
आता यावर्षी आम्ही परत आम्ही म्हटलं की आम्ही अशी स्पर्धा घेत आहोत, सगळ्यात चांगलं बौद्ध विहार होतं. तर आता सत्तर बौद्ध विहार आले आमच्याकडं यावर्षी चिमूर तालुक्यातून, की बा येऊन तर पहा आमच्या बौद्ध विहार आले, आमचे बौद्ध विहार चांगले आहे बा, आम्ही अनेक ॲक्टिव्हिटी घेतो बा. आता आम्ही पहिल्या वर्षी पाच वर्षापूर्वी आम्ही म्हणलं असतं हे काही सुधरत नाही, भोसडीचे महाराज बदमाश झाले, हं हे काय बौद्ध झाले नाही बा. तर विचार करा, सत्तर लोक आले असते का आमच्यासोबत? आज सत्तर बौद्ध विहार लोकांनी म्हणलं का नाही ना सर या, आम्ही आमच्या आम्ही अभ्यासिका चालू केली, आमच्या ह्याच्यात पोरंही शिकायला येते, आम्ही तशी सोय केली आहे, आम्ही बौद्धवंदना आता घ्यायला लागलेलं आहे. कधी आठ त्याच्या आधी घेत नव्हतो, आता आठवड्यातून एक वेळा.